मित्रांनो नमस्कार, कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय स्क्वॅशिंग ऑफ एन FIR, म्हणजे FIR रद्द करणं. FIR रद्द करता येतो, नक्की येतो, पण त्याला एक पद्धत आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अर्थात BNSS याच्या अंतर्गत उच्च न्यायालयाला कलम 528 अंतर्गत त्याच्या अंतर्निहित अधिकारान्वये, म्हणजे त्याला आपण म्हणतो की त्याच्या इनहेरंट पॉवर्सच्या तहत ते वापर करून FIR म्हणजेच प्राथमिक माहिती अहवाल रद्द करण्याचा अधिकार आहे. मग या अधिकाराचा वापर अन्यायकारी फौजदारी कायद्याचा गैरवापर रोखण्यासाठी आणि मूलभूत अधिकारांच्या संरक्षण करण्यासाठी केला जातो. आता कलम 528 BNSS म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता जे फौजदारी प्रक्रिया संहितेत CrPC च्या कलम 482ची जागा घेते. त्यात उच्च न्यायालयाला जेव्हा असं वाटतं की कायदेशीर प्रक्रिया सुरू ठेवणे अन्यायकारक आहे आणि न्यायालयाच्या प्रक्रियेचा गैरवापर असेल तेव्हा तो हस्तक्षेप करण्याची परवानगी देतो. अर्थात हे इनहेरंट पॉवर आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या हायकोर्टच्या स्वतःचे मूलभूत एक प्रकारचे पॉवर्स दिलेले आणि 528 कलम उच्च न्यायालयाच्या या अधिकारांचा मान्यता देते की ते संहितेच्या अंतर्गत कोणत्याही आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी, न्यायालयाच्या प्रक्रियेचा गैरवापर रोखण्यासाठी किंवा न्यायालयाचं उद्दिष्ट सुरक्षित करण्यासाठी आवश्यक तो आदेश देऊ शकतात. आता उच्च न्यायालय विविध कारणांवरून FIR रद्द करू शकतात. कुठची कारणं आहेत की ज्यात FIR पोलिसांनी जो FIR दाखल केलेला आहे आणि तो FIR कदाचित आपल्या ज्या खालच्या कोर्टांमध्ये आहेत त्या खालच्या कोर्टांमध्ये त्याच्या आधारे काही केस चालू झालेली आहे, ज्यामध्ये सेशन कोर्टही आलं आणि त्याच्या खालचं कोर्टही आलं. म्हणजे त्या माणसाला आता भीती वाटायला लागली की आता याच्यावरती आपल्याला अटक होणार आणि पुढची कारवाई सुरू होणार. अशा वेळेला त्या FIR रद्द करण्याचा अधिकार हायकोर्टला आहे. कुठची कुठची कारण? तर पहिली गोष्ट म्हणजे दखलपात्र गुन्ह्याचाच अभाव जर असेल, म्हणजे जर FIR मध्ये दखलपात्र गुन्ह्याचा खुलासाच होत नसेल तर उच्च न्यायालय हस्तक्षेप करू शकतं, रद्द करू शकतं. क्रमांक 2, प्रक्रियेचा गैरवापर आढळून आला. जर FIR हा न्यायालयाच्या प्रक्रियेचा गैरवापर असेल त्याचा दुर्भावनापूर्ण हेतूने किंवा सूडबुद्धीने त्याचा वापर करण्याकरता दाखल केला गेला असेल तर न्यायालय तो रद्द करू शकतो. क्रमांक 3, दोन्ही पक्षांमध्ये सर समझोता झाला असेल, ज्यांनी आरोप केले, ज्याच्यावर आरोप झाले आणि आरोपी एका साईडला आणि तक्रारदार एका साईडला, दोघांनी मिळून एकत्र काहीतरी समझोता काढला आणि जर समझोता निघत असेल अशा वेळेला पक्षांनी तोडगा काढला असेल तर FIR रद्द केला जाऊ शकतो. क्रमांक 4, अवाजवी विलंब झाला असेल, म्हणजे FIR दाखल करण्यातच अवास्तव विलंब दिसत असेल तर तो रद्द देखील केला जाऊ शकतो. आणि जर पाचवं कारण म्हणजे जर वादांचं हे दिवाणी स्वरूप असेल, म्हणजे त्याला सिव्हिल एक प्रकारचा क्लॉज आहे, क्रिमिनल दिसतच नाही त्यात काही. मग अशा वेळेला जर वाद गुन्हेगारी स्वरूपाचा नसून दिवाणी स्वरूपाचा असतील आणि असा आढळला असेल तर FIR रद्द केला जाऊ शकतो. म्हणजेच अन्याय रोखण्यासाठी कलम 528 अंतर्गत रद्द करण्याचा प्राथमिक उद्देश खास करून कशा करताय तर अन्याय रोखण्याकरता आहे, निष्पक्षता सुनिश्चित करण्याकरता आहे आणि व्यक्तींना क्षुल्लक किंवा दुर्भावनापूर्वक कायदेशीर कारवाईला सामोरं जाण्यापासून वाचवण्याकरता आहे. याचं रद्द करण्याची एक प्रक्रिया आहे, ती काळजीपूर्वकरित्या त्याची याचिका दाखल करावी लागते आणि खास करून ज्यामध्ये कायदेशीर कारणं तुम्हाला मांडावी लागतात, दाव्याचं समर्थन करण्याकरता संबंधित कागदपत्र तुम्हाला जोडावी लागतात. पण FIR रद्द करता येतो म्हणजे squashing of an FIR शक्य आहे, हे या निमित्ताने तुम्हाला सांगायचं होतं. मला असं वाटतं कमी शब्दामध्ये तुम्हाला या विषयाबद्दल माहिती दिली. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.